श्री स्वामी समर्थ. माघी गणेश जयंती ही 2025मध्ये कधी आहे, पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपण या दिवशी कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात ज्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या तो दिवस म्हणजे श्री गणेशाचा जन्मदिवस आणि हा दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा दिवस होता. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध हा जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. आता या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेपेक्षा 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीच्या चतुर्थी तिथीची स्पंदने सारखी असल्याने ती एकमेकांना अनुकूल असतात. म्हणजेच या तिथीला गणपतीची स्पंदने ही जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती येऊ शकतात. प्रत्येक मासातील चतुर्थीला गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवरती अधिक प्रमाणामध्ये कार्यशील असते. यावर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही 1 फेब्रुवारीला येत आहे. या दिवशी शनिवार आहे आणि 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:38 चतुर्थी तिथी सुरू होणार असून 2 फेब्रुवारीला सकाळी 9:14 चतुर्थी तिथी समाप्त होणार आहे. 1 फेब्रुवारीला गणेश जयंती जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे आणि यावर्षी गणपती पूजनाचा मुहूर्त जो आहे तर तो 1 फेब्रुवारी सकाळी 11:38 ते दुपारी 1:46 असणार आहे. तर आपल्याला या वेळेमध्ये गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीची विधिवत उपासना केल्यास त्याच्या आशीर्वादाने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात आणि आयुष्यभर त्याला कशाचीही कमी राहत नाही. माघी गणेश जयंतीलाच तिलकुंद चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखले जाते. काही भागांमध्ये 1.5 दिवसाचा गणेशोत्सव जो आहे तर तो सुद्धा साजरा केला जातो. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. जर आपल्याकडे असेल तर गंगाजल सुद्धा आपण टाकू शकतो. यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. शक्य असल्यास लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची देवघरामध्ये पूजा करू शकतो किंवा सेपरेटसुद्धा पाटावरती पूजा मांडू शकतो. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करायची, त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्या पाठावरती आपल्याला लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे. एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून आपल्याला त्यावरती तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे.
जर आपल्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती असेल तर तामणामध्ये मूर्ती ठेवून त्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला ही मूर्ती स्वच्छ कोरडी करून पाटावरती बरोबर मध्यभागी आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. किंवा जरी आपण सेपरेट पूजा न मांडता देवघरामध्ये ज्या ठिकाणी दररोज गणपती बाप्पांची मूर्ती ठेवतो तर त्या ठिकाणी सुद्धा आपण ही पूजा करू शकतो. यानंतर या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत, जसं की जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत, 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तसेच आपण या दिवशी गणपती बाप्पांना अजून कोणत्या वस्तू इच्छापूर्तीसाठी अर्पण करू शकतो तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर अशा प्रकारे अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. गुळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे किंवा आपण मोदक जे आहेत किंवा बुंदीचे लाडू आहेत जे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत तर असा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आवर्जून बनवू शकतो आणि तो बाप्पांना दाखवू शकतो. यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती करायची आहे, अगरबत्ती वगैरे लावायची आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला बाप्पांची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि यानंतर आपण मंदिरामध्ये जाऊन किंवा घरीच गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांना काही वस्तू ज्या आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी अर्पण करू शकतो. जसं की आपण गणपती बाप्पांना आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, आपले जे कर्ज आहे तर ते कर्ज लवकर फिटण्यासाठी 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करू शकतो. आता ह्या दुर्वा फक्त अर्पण करायच्या नाहीत तर आपल्याला त्या दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा व्यवस्थित हिरव्यागार असाव्यात, सुकलेल्या दुर्वा आपल्याला घ्यायच्या नाहीत. एका तामणामध्ये आपल्याला ह्या दुर्वा घ्यायच्या आहेत आणि आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. दिवसभरामध्ये आपण कधीही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि एक दुर्वा घ्यायची, एक वेळा संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आणि गणपती बाप्पांना ही दुर्वा जी आहे तर ती अर्पण करायची. तर अशा प्रकारे 21 दुर्वा आपल्याला 21 वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणत अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या कोणत्याही मनोकामना असतील तर गणपती बाप्पा पूर्ण करतात. स्वतः गणपती बाप्पांनी सांगितलेलं आहे की जो व्यक्ती मनोभावे आणि श्रद्धेने मला दुर्वा अर्पण करेल त्याच्या मनोकामना मी पूर्ण करेन. त्यामुळे आपण 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावे तर यासाठी 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. एक मूग घ्यायचा, ओम गण गणपते नमहा म्हणायचं, बाप्पांना अर्पण करायचा. दुसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपते नमहा म्हणायचं, बाप्पांना अर्पण करायचा. असे 21 मूग आपल्याला अर्पण करायचे आहेत. हिरवे मूग जे आहेत तर ते बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतात आणि जर बुधग्रह आपला मजबूत झाला, आपल्या मुलांचा तो मजबूत झाला तर मुलांची स्मरणशक्ती सुधारते. त्याचप्रमाणे त्यांना शिक्षणामध्ये हवे तसे मार्क्स मिळायला त्याचा फायदा होतो. आणि म्हणून मुलांची स्मरणशक्ती सुधारावी, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी, त्यांची बुद्धी जी आहे तर ती वाढावी त्याचप्रमाणे मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा तर यासाठी आवर्जून 21 हिरवे मूग जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. मूग जे आहेत तर ते आपल्याला हिरवे आणि अख्खे मूग घ्यायचे आहेत. मूग तुटके फुटके किडलेले घ्यायचे नाहीत. तर अशा प्रकारे 21 मुगाचा अतिशय साधा सोपा उपाय आपण घरी करू शकतो किंवा मंदिरामध्ये जाऊन करू शकतो. आता घरी आपण हा उपाय केला तर हे अर्पण केलेले जे मूग आहे तर याचं पुन्हा काय करायचं तर आपण हे मूग जे आहेत तर ते भातामध्ये किंवा आमटीमध्ये टाकू शकतो आणि ते खाऊ शकतो. तसेच आपण 21 मुगाप्रमाणेच 21 तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा बाप्पांना अर्पण करू शकतो. आपल्या जीवनातील ज्या धनासंबंधीच्या समस्या आहेत, घरामध्ये पैसा येत नसेल, घरामध्ये धनवैभव जे आहे तर त्यामध्ये वाढ होत नाही, काही केल्या आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नाही, तर अशा वेळेला काय करायचं आहे, मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला 11 किंवा 21 तांदूळ सोबत घेऊन जायचं आहे. हे तांदूळ आपल्याला कुंकवाने लाल करून घ्यायचे आहेत आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे, दुर्वा व्हायच्या आहेत, जास्वंदीचं फूल बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि एक तांदूळ घ्यायचा आणि आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचा, दुसरा घ्यायचा अर्पण करायचा आणि फक्त हा अर्पण करायचा नाही तर यावेळेला आपल्याला म्हणायचं आहे की इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा असं म्हणत हे 11 किंवा 21 तांदूळ त्या जास्वंदीच्या फुलावरती बाप्पांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे, ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण हिरव्या मुगाचा उपाय असेल, 11 तांदळांचा किंवा 21 तांदळांचा उपाय असेल, तसेच बाप्पांना या दिवशी आपण जास्वंदीची फुले अर्पण करू शकतो. अगोदर सांगितल्याप्रमाणे 21 दुर्वा अर्पण करू शकतो. तसेच आपण मोदक जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. गणेश मंदिरामध्ये आपण हिरव्या मुगाचं या दिवशी दान जे आहे तर ते करू शकतो.